नमस्कार, varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हो, तुम्ही थंबनेलला बघितलंय, उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून बघा, मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार होईल. तर चला, त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये आपल्याला दीड ग्लास पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर इथे पाण्याला आपल्याला मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप पोहे घालायचे, जे रोजच्या वापरामध्ये आपण कांदे पोहेसाठी वापरत असतो तेच इथे मी पोहे वापरलेले आहेत. एक कप इथे मी पोहे घातले आणि या ठिकाणी मी गॅस बंद केला आणि दोन ते तीन मिनिट इथे हे पोहे आपल्याला असेच ठेवायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर हे पोहे आपल्याला एका चाळणीमध्ये चाळून घ्यायचे, म्हणजे यातील हे रा-, शिल्लक असलेलं संपूर्ण पाणी निघून जाईल. ते इथे मी एका चाळणीमध्ये संपूर्ण पोहे घालून घेते आणि एक ते दोन मिनिट हे पोहे मी असेच ठेवते, म्हणजे यातील राहिलेलं संपूर्ण पाणी निथळून जाईल. आता हे पोहे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. तर त्यासाठी इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे पोहे आपण चाळणवर ठेवलेले आहे, ते संपूर्ण पोहे आपल्याला यामध्ये घालायचे. त्यानंतर इथे अर्धा कप मी म-, बारीक रवा घेतलेला आहे. रवा इथे कुठलाही घेतला तरी चालेल, जाड बारीक तुमच्याकडे जोही असेल तो घेतला तरीही चालेल. त्याच कपने इथे आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर अर्धा कप इथे मी पाणी घालते. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्सरला झाकण लावून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने इथे मी मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. मस्त अशी फाईन इथे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका मिक्सिंग बॉलमध्ये काढून घ्यायचं. तर त्यासाठी इथे मी एक मोठा मिक्सिंग बॉल घेतलेला. संपूर्ण बॅटर मी एका मिक्सिंग बॉलमध्ये काढून घेतलेलं. आता हे बॅटर आपल्याला एक वेळा मस्त असं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला बॅटर घट्ट वाटत असेल तर थोडं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं, तर त्यासाठी इथे मी एक छोट्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला होता, तो आपल्याला यामध्ये घालायचा. अर्ध बीट इथे मी साल काढून खिसून घेतलेलं. मुलं बीट खात नाही, पण अशा पद्धतीने जर त्यांना खाऊ घातलं तर ते नक्कीच खातील. त्यानंतर एक गाजर इथे मी किसून घेतलेलं होतं, ते आपल्याला यामध्ये घालायचं. थोडीशी कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली, ती आपल्याला यामध्ये घालायची. अर्धा चम्मच इथे मी चिली फ्लेक्स घालतेय. तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची बारीक कट करून घातली तरी चालेल. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे घातलेले संपूर्ण जिन्नस आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये बीट घातलेला आहे, तर तुम्ही बघू शकता काय मस्त असा बॅटरला आपला कलर आलेला आहे. एक अर्धा मिनिट हे मी संपूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर नाश्त्यासाठी लागणारा आपलं परफेक्ट इथे बॅटर तयार झालेला आहे. आता आपण नाश्ता बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही डोस्याचा तवा असतो तो घेतला तरी चालेल किंवा मग असं पॅनमध्ये जरी बनवला तरी चालेल. पॅन इथे मी गरम करून घेतलेला, थोडंसं त्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर जो न बॅटर आपण बनवून घेतलेला आहे ते एक पडी आपल्याला यावर घालायचं आणि हलक्या हाताने हे बॅटर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि एकदम जाडही नाही, मध्यम इथे मी अशा पद्धतीने पसरून घेतलेलं. गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा आणि कमी ते मध्यम गॅसवर हे इथे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता वरचं बॅटर सुकल्यासारखं झाल्यावर त्यावर मी थोडंसं तेल लावून घेते. तुम्ही या ठिकाणी बटर किंवा तूपसुद्धा लावू शकता. आता हे आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. पलटून घेतल्यानंतर परत मी थोडंसं यावर तेल लावून घेते.
आणि तेल लावून घेतल्यानंतर हा नाश्ता आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कमी ते मध्यम गॅसवर दोन्ही साईडने नाश्ता छान असा परतून घेतलेला, मस्त त्याला हलका गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता हा नाश्ता आपल्याला एखाद्या जाळीवरती काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो वाफ धरणार नाही. तर इथे मी एका जाळीवरती काढून घेतलेला, परत दुसरा सुद्धा मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. त्यासाठी मी परत थोडंसं यावर तेल ग्रीस करून घेते आहे. जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते एक पळी आपल्याला यावर घालायचं. हलक्या हाताने इथे मी हे बॅटर मध्यम असं पसरून घेते. गॅस इथे आपल्याला कमी मध्यम ठेवायचा आणि कमी मध्यम गॅसवरती हा नाश्ता इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं बॅटर सुकलं झाल्यानंतर परत मी यावर थोडंसं तेल लावून घेतलं आणि छान असं कमी आचेवर मस्त असा अलटून पलटून हा नाश्ता मी मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला. इथे आपला मी दुसरा सुद्धा नाश्ता बनवून दाखवते. अशा पद्धतीने ते मी संपूर्ण नाश्ता बनवून घेतलेला. मस्त इथे आपला पौष्टिक बीट घालून छान असा नाश्ता इथे आपण बनवून घेतलेला. मुलं बीट खात नाही, मुलंच काय मोठी सुद्धा बीट खात नाही, पण अशा पद्धतीने जर त्यांना नाश्त्यामध्ये जर बीट घालून दिलं तर ते नक्कीच आवडीने खातील. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये गॅसजवळ जायचं म्हटलं म्हणजे नकोसं वाटतं, पण अगदी झटपट होणारा कमी साहित्यामध्ये असा दहा मिनिटात होणारा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि हा नाश्ता तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा मग लोणच्यासोबत कशासोबतही खा, अप्रतिम लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathi ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.